माझ्या कवितेचं नाव आहे गौरा आली ग. अर्थात त्याला चाल दिली मी. गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग, गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग. गोदावरीच्या तीरी तो काय रंगीला लिलांग, गोदावरीच्या तीरी तो काय रंगीला लिलांग. गौरा माझी गौरा गौरा आद्य पावलाची, गौरा माझी गौरा गौरा आद्य पावलाची, आद्य पावलाची न चरणी भरवराठीची, आद्य पावलाची न चरणी भरवराठीची. गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग, गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग. गोदावरीच्या तीरी न तो काय रंगीला लीलांग, गोदावरीच्या तीरी तो काय रंगीला लीलांग. गौरा माझी गौरा गौरा विद्या पावलाची, गौरा माझी गौरा गौरा विद्या पावलाची, विद्या पावलाची न चरणी पित्या वासराची. गौरा चर चरणी पित्या पावसाची. गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग, गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग. गोदावरीच्या तीरी न तो काय रंगीला लीलांग, गोदावरीच्या तीरी तो काय रंगीला लीलांग. गौरा माझी गौरा गौरा सौभाग्य पावलाची, गौरा माझी गौरा गौरा सौभाग्य पालवाची, सौभाग्य पालवाची चरणी धन दौलताची, सौभाग्य पावलाची न चरणी धन दौलताची. गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग, गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग. गोदावरीच्या तीरी न तो काय रंगीला लीलांग, गोदावरीच्या तीरी तो काय रंगीला लीलांग. गौरा माझी गौरा गौरा अमृत पावलाची, अमृत पावलाची, अमृत पावलाची न चरणी अलंकारी दागिन्याची, अमृत पावलाची न चरणी अलंकारी दागिन्याची. गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग, गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग. गोदावरीच्या तीरी न तो काय रंगीला लीलांग, गोदावरीच्या तीरी तो काय रंगीला लीलांग.
गौरा माझी गौरा गौरा काम पावलाची, गौरा माझी गौरा गौरा काम पावलाची, काम पावलाची न चरणी पौत्र पुत्राची, काम पावलाची न चरणी पौर पुत्राची. गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग, गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग. गोदावरीच्या तीरीन तो काय रंगीला लिलांग, गोदावरीच्या तीरीन तो काय रंगीला लिलांग. गौरा माझी गौरा गौरा सत्य पावलाची, गौरा माझी गौरा गौरा सत्य पावलाची, सत्य पावलाची न चरणी दीर्घ आयुष्याची, सत्य पावलाची न चरणी दीर्घ आयुष्याची. गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग, गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग. गोदावरीच्या तीरीन तो काय रंगीला लिलांग, गोदावरीच्या तीरीन तो काय रंगीला लिलांग. गौरा माझी गौरा गौरा भोग पावलाची, गौरा माझी गौरा गौरा भोग पावलाची, भोग पावलाची न चरणी धंदा प्रगतीची, भोग पावलाची न चरणी धंदा प्रगतीची. गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग, गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग. गोदावरीच्या तीरीन तो काय रंगीला लिलांग, गोदावरीच्या तीरी तो काय रंगीला लिलांग. गौरा माझी गौरा गौरा योग पावलाची, गौरा माझी गौरा गौरा योग पावलाची, योग पावलाची न चरणी विद्यावासाची, योग पावलाची न चरणी विद्यावासाची. गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग, गौरा बोलती ग फुगडी खेळ माझ्या संग. गोदावरीच्या तीरीन तो काय रंगीला लिलांग, गोदावरीच्या तीरी तो काय रंगीला लिलांग.